नमस्कार शेतकरी बंधूंनो, VIP Farming या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आतापर्यंत आपण हळदीचे वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. यामध्ये जवळपास 120 दिवसाचा टप्पा आता पूर्ण झालेला आहे आणि यापुढे कोणता अन्नद्रव्याचं आपल्याला नियोजन करायचं आहे याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला 12-61 सोडायची गरज पडली. त्यानंतर 12-61 नंतर एक भरपूर मोठा पाऊस झाला, त्यामुळे आपल्याला मॅग्नेशियम आणि अमोनियम सल्फेट सोडावं लागलं स्ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी. तसेच फॉस्फरिक ॲसिडचा सुद्धा वापर केला, जेणेकरून आपलं उरलं सुरलं फॉस्फरस असेल ते जमिनीतून बाहेर येईल आणि आपल्या हळदीला लागू होईल. आता इथून पुढे आपल्याला असं नियोजन करायचे की जेणेकरून आपला जो बी फुटवा आहे त्याची साईज आपल्या पेंद्यासारखी झाली पाहिजे, म्हणजे आपला फुटवासुद्धा भरपूर मोठा झाला पाहिजे आणि पानाची क्वालिटी तेवढीच चांगली झाली पाहिजे. तसंच आपल्या हळदीचा कलरसुद्धा हिरवागार झाला पाहिजे, कारण या मागचा पावसाचा जो टप्पा झाला त्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या हळदी अशा पिवळ्या चिटूक दिसत आहेत, म्हणजे रंगच उडाला आहे, आता पिवळ्या झरच झाल्यात सगळ्यांच्या हळदी. आणि ज्यांनी व्यवस्थितरित्यानं नियोजन केलंय त्यांचं बघा हिरवागार कलर जशाच तसा आहे, कारण जे व्यवस्थित आपले व्हिडिओ वगैरे बघून करते त्यांचं खरंच चांगला प्लॉट आहे. आता मित्रांनो, हा आपण प्रॉब्लेम सर्वांचा समजून आपण याच्यावर उपाययोजना देऊ. मित्रांनो, आता 12-61चा तर टाईम गेला, म्हणजे आतापर्यंत जर 12-61 सोडत असेल कोणी, म्हणजे 120 दिवस झाले, तर मित्रांनो आता इथून पुढे 12-61 सोडू नका, कारण आता 13-40-13 हे खताची वेळ झालेली आहे मित्रांनो. कारण 13-40-13 मधून तुमच्या हळदीच्या फुटव्याच्या थोड्याशा वाढीसोबतच त्याच्या साईजमध्ये सुद्धा वाढ होत असते. आता 13-40-13 सोडताना तुम्हाला प्रति एकरी 5 किलो द्यायचं आहे. काही शेतकरी 10 किलो देतात, काही शेतकरी 25 किलोची बॅग सोडून देतात अख्खी. चूक करायची नाही, कारण प्रति एकरी 13-40-13 हे 5 किलोच्या वर देऊ नका, काही गरज नाही. 13-40-13 आपण 5 किलो देऊन त्यानंतर त्याला पचण्यासाठी काय अन्नद्रव्य देऊ आपण मित्रांनो. आता उरला प्रश्न की आता हे जे अन्नद्रव्य आहे म्हणजे हळद जी पिवळी पडत आहे त्याच्यासाठी तुम्हाला त्यासोबतच आपलं इझी फर्ट DF नावाचं एक प्रोडक्ट आहे, ते प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता. प्रति एकरी ते 5 लिटरची कॅन भेटते, 5 लिटर सोडून द्या, एकदम ग्रेनरी चांगली येते आणि ॲप्लिकेशनसुद्धा फास्ट होईल. कारण वारंवार ही आपली जी हळद पिवळी पडत आहे याचं कारणच असं आहे की अन्नद्रव्याची कुठेतरी कमतरता होत आहे, हार्मोनल इनबॅलन्स कुठेतरी होत आहे. आणि मित्रांनो, जिथं जिथं हार्मोनल इनबॅलन्स होते, हळद पिवळी पडत असते, तिथं तिथं आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य वापरणं फार गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला हे जे इझी फर्ट DF आहे फार चांगलं प्रोडक्ट आहे, हे वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्या मित्रांनो, त्यानंतरच तुम्हाला या वातावरणामध्ये ज्या हळदीचं वाढ चांगली नाही आहे म्हणजे ज्या हळदी जवळपास म्हणजे कमरेपर्यंत येऊन थांबल्यात, भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी साचत होतं, अशा हळदीसाठी फक्त हे इझी फर्ट DF न वापरता तुम्ही सुपीक वापरू शकता, ज्यामध्ये 0.001% जिब्रेलिक ॲसिड आहे. तसेच याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा उपलब्ध आहेत. मित्रांनो, प्रति एकरी 2 लिटर तुम्हाला सुपीक सोडायचं आहे आणि 13-40-13 5 किलो सोडायचं आहे. मित्रांनो, याच्या बाहेर तुम्हाला काही सध्याच्याला सोडायची गरज नाही. आणि मित्रांनो, हे सोडल्यानंतर तुम्हाला हळदीला एक वेळेस तरी कॅल्शियम आणि बोरॉन द्यायचं आहे. कॅल्शियम सोडताना तुम्ही कॅलिन ड्रीप वापरू शकता. ऑक्साईड फॉर्ममध्ये 11%मध्ये कॅल्शियम येते, फार चांगल्या क्वालिटीचं कॅल्शियम आहे. तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट फॉर्ममध्ये न सोडता ऑक्साईड फॉर्ममध्ये सोडायला यामुळे सांगत आहे, कारण सहजपणे पचायला मदत होत असते आणि लय लवकर लागू होते या हळद पिकाला. त्यामुळे काय करायचं तुम्हाला, हे आपलं जे कॅलिन ड्रीप आहे प्रति एकरी 2 लिटर तुम्हाला नक्की सोडायचं आहे आणि 500 ग्राम जवळपास बोरॉन हे सोडायचं आहे. बोरॉन भरपूर शेतकरी काय करतात, 1-1 किलो 2-2 किलो सोडतात, काही गरज नाही. हळद पीक 500 ग्रामसुद्धा बस झालं, कारण बोरॉन हे असा घटक आहे लय लवकर झिरपून जात असते, म्हणजे जमिनीखाली निघून जात असते. हळद पिकाला जेवढा घेता आला तेवढा घेते, नंतर घेत नाही. त्यामुळे काय करायचं, 500 ग्रामच द्यायचं, त्याच्यावर द्यायची गरज नाही. आणि कॅलिन ड्रीप 2 लिटरच द्यायचं, त्याच्यावर द्यायची गरज नाही. तर मित्रांनो, या गोष्टी लक्षात घ्या. आणि या कॅलिन ड्रीप आणि या 13-40-13मध्ये तुम्ही काय करायचं आहे, जवळपास 5-6 दिवसाचा अंतर ठेवायचा आहे, जेणेकरून दोन्ही अन्नद्रव्ये व्यवस्थित पचल्या जातील आणि या आपल्या हळद पिकाला याचा चांगला फायदा होईल. मित्रांनो, हे सर्व नियोजन व्यवस्थित करा. काही अडचण आल्यावर आपल्या जे व्हॉट्सअप ग्रुप आपण बनवला आहे त्याची मी डिस्क्रिप्शन लिंकसुद्धा देऊन टाकतो, त्याच्यावर तुम्ही जॉईन व्हा. काही अडचणी आल्याच तर मी आहेच, तुम्ही त्या ग्रुपला हे अडचणी तुम्ही विचारू शकता. आणि मित्रांनो, आत्तापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो 50% शेतकरी अजूनही असे आहेत जे की व्हिडिओ बघून जातात पण सबस्क्राईब करत नसतात. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासारख्या बऱ्याचशा मुलांना शेतीविषयी नातं जोडण्यासाठी मदत करणार आहे, कारण आमचासुद्धा इंटरेस्ट वाढत असतो जेव्हा तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत असता. धन्यवाद मित्र.